मागील काही दिवसामध्ये न्यू हायस्कूलच्या मुलींना छेडण्याचं प्रकरण झालं होतं. त्याबद्दल आपण अ, एक बातमी दिली होती. त्या बातमीवरून अ, आज दामिनी पथक आपल्याकडे आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी ज्योती राठोड, महिला पोलीस कॉन्स्टेबल, दामिनी पथक, जालना. माननीय S P sir Ajay Kumar Bansal sir आणि additional S P sir Ayush Nopani sir अ, यांच्या मार्गदर्शनाखाली अ, दामिनी पथक अ, हे उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि मागील आठवड्यामध्ये पेपरमध्ये जी बातमी आलेली आहे, भोकरदन तालुक्यामध्ये अ, मुलींची छेड काढण्यात आलेली आहे असं म्हणून, त्या अनुषंगाने आम्ही भोकरदन तालुक्यामध्ये अम, आलेलो आहोत. याच्यानंतर जर भोकरदन तालुक्यामध्ये आम्हाला आमची विजिट कधीही असन, याच्यानंतर जर आम्हाला टवाळखोर मुलं जर दिसली रोडला किंवा आमच्या निदर्शनास आलं तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार.
ओके.